आंदोलन स्थगित केले असं म्हणता नाही येणार, परंतु आंदोलन पुढच्या दिशेकडे नेलं आहे, पुढची दिशा आंदोलनाने पकडलेली आहे असं म्हणता येईल. आज जरांगे दादांनी वाशी या ठिकाणी संपूर्ण करोडोच्या जनसमुदायासमोर, मराठा समाजाच्या समोर आज घोषणा केली आहे की सरकारने कुठेतरी नमती बाजू घेतलेली दिसते. सरकारने आपला निर्णय जो कठोरपणा होता तो मागे घेतलेला दिसतोय आणि मराठा समाजाचं जे होणारं नुकसान कुठेतरी थांबेल या दिशेने पावलं उचललेली दिसत आहेत या सरकारने. म्हणून आमचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांनी सर्व समाजाला आज निर्णय दिलेला आहे वाशी या ठिकाणावरून की उद्या आजचा दिवस आपण या ठिकाणी थांबून जोपर्यंत पूर्णपणे अध्यादेश निघत नाही, पूर्णपणे त्याची सांगता होत नाही, निर्णय मिळत नाही, तोपर्यंत आजचा दिवस त्याच ठिकाणी थांबून आपण उद्या निर्णय घेऊन त्या विषयावर आपण पुढे जायचं आहे. म्हणून आजचा दिवस त्यांनी स्थगित केलेला आहे आणि ही येणारा जो झंझावात आहे तो आजच्या दिवसापुरता ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी स्तब्ध ठेवलेला आहे. परंतु याचा अर्थ असा होत नाही की जरांगे दादांनी पाठ फिरवली किंवा ते मागे झाले. एक पाऊल पुढे होऊन जरांगे दादा हे मुंबईच्या दिशेने चाललेत याचे संकेत आहे. फक्त समजण्याची गोष्ट एवढीच आहे की या सरकारने त्याच्यावर शांतपणे निर्णय घेऊन उद्या येणारा निर्णय हा अध्यादेश फक्त वल्गना नसून हा अध्यादेश काढून त्या ठिकाणी प्रत जरांगे दादांच्या हातात द्यावी आणि हे घोषित करावं की पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे.
सरकार जसं रात्रीमध्ये चेंज होतं तसं काही निर्णय चेंज होऊ शकतो किंवा जरांगे पाटील यांचं मत परिवर्तन होऊ शकतं काय?
नाही, मत परिवर्तन होण्याचा प्रश्नच नाही. कारण जरांगे दादा पाटलांना मत परिवर्तन करायचं असतं तर त्यांनी सर्वांसमक्ष केव्हाच आपली मतं मांडली नसती किंवा सरकारला सर्व जनतेच्या समोर बोलण्यासाठी त्यांनी आणलं नसतं. त्यांनी त्यांना सरकारला जनतेच्या समोर घेऊन आले नसते. त्यांनी बंद दरवाजाआड या गोष्टी केल्या असत्या, परंतु तसं त्यांनी नाही केलं, कारण ते काचेप्रमाणे शुद्ध आहेत. म्हणून आम्हाला विश्वास वाटतो की जरांगे दादा पाटील हे आम्हाला न्याय देतील आणि मराठ्याला पुढे नेतील.
आहे. माझं नाव मीनाक्षी तानाजी देशमुख, दक्षिण मध्य मुंबई महिला अध्यक्ष आहे मी. आणि आज हे जरांगे पाटील साहेब इथे आलेत, पण ते वाशीला आहेत. पण आज सगळ्या सरकारची पायाखालची वाळू सरकली, सगळे थरथर कापतायत आणि त्यामुळं कुठंतरी आरक्षणाला दिशा दिलेली आहे. तरी पण आम्ही हटणार नाही मागे. आज शिवरायांना, जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं होतं, तुमच्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी. तशी आमच्या जरांगे पाटलांच्या शस्त्रांना, शब्दांना, अस्त्रांना शक्ती भवानीच देणार आहे आणि हे आरक्षण आम्ही मिळवूनच देणार आहे. आम्ही हटलो नाही मागे, कारण मराठ्यांची जात ही सर्वांनी काय आहे ते बघितलेली आहे. कारण तलवारीच्या पाती धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्यांशिवाय पर्याय नाही Maharashtra च्या मातीला. हे सरकारनं पण ध्यानात ठेवलं पाहिजे. कारण जरांगे पाटलांच्या काळजातील आज आग भडकत आहे, डोळ्यातला निकारा खतखतत आहे, पण आडवे कुणी येऊ नका. मराठ्यांमध्ये जरांगे पाटील तर ढाण्या वाघ आहे.
तुम्हाला एकंदर असं म्हणायचं का, मोडणार पण वाकणार नाही?
नक्कीच आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार पण नाही, कारण आमचा बाणा आहे मराठा बाणा आणि ते सर्वांनी बघितलेलं आहे. करोडाच्या संख्येने, 2-3 करोडाच्या संख्येने अख्खं पुन्हा पुन्हा चेक झालेला आहे, मुंबई चेक झालेलं, सगळ्यांनी ते बघितलेले आहे जवळून की मराठा हे चीज काय आहे ते. म्हणून सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आमच्या मराठा समाजाचे तर सगळे आमदार, खासदार सगळे एकदम गपचुपीत बसलेले आहेत. पण त्यांना आम्ही या आता येणाऱ्या निवडणुकीत त्यांना आम्ही दाखवून देणार आहे. मराठ्यांनी तुम्हाला खुर्ची बसवले आणि तुम्ही आमच्या पाठीशी कसलाही आम्हाला पाठिंबा दिला नाही, म्हणून आम्ही तुम्हाला अक्षरशः तुम्हाला पुढं जाताय का मागे जाताय हे आम्ही दाखवून देणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताकदीने तुम्ही आतापर्यंत संयम पाळलाय, त्याप्रमाणेच संयमात सगळ्यांनी राहायचंय. सगळ्या पुऱ्या Maharashtra तल्या मराठ्यांनी एकत्र आतापर्यंत आपल्याला एकत्र केलं गेलंय जरांगे पाटलांनी. हे लोक देत नाहीत कुठपर्यंत, आपल्याला द्यायलाच लागेल, त्यांना आपल्याला आरक्षण द्यावंच लागेल. आता पुरा मराठा समाज खाली उतरलाय, नाही घरदार बघत आहे, नाही नोकरीधंदा बघत आहे, पूर्णपणे आपला वेळ समाजासाठी समर्पित करतोय. आज बघा ते गावापासून इथपर्यंत आलेत आणि आज आमच्या चेंबूर विभागातील, मुंबई विभागातील सगळी लोक काल रात्रीपासून सुरुवातीला यायला लागलेत कामाला, आतापर्यंत घरी गेलेली नाहीत. आणि आता ह्याच्या पुढे पण इथून आम्ही सगळं जे काय करायची तयारी ती करून नेणार आहे. तर सरकारला इशारा समजावा, सरकारने आता विनंत्या करायचे दिवस गेले, आता नका अंत बघू तुम्ही, नाही तर आता जे काय होईल ना त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल. मराठे आता खूप पेटलेले आहेत, अतिशय पेटलेले आहेत. जय शिवराय.
पोळ दक्षिण मध्य मुंबई तुम्ही आज पाहिला असेल तर वाशीपासून ते दक्षिण मध्य मुंबईपर्यंत फक्त एवढ्यातच फक्त 25,000 कार्यकर्ते रस्त्यावर उतरले.
काय म्हणताय? बोललेत ना आता बोलताय ना, आता काय बोलायचं?
कितीतरी लोक हे अजूनपर्यंत घरामध्ये आहेत, जे वाट बघतायत की जरांगे पाटील कधी येतात आणि मी घरातनं कधी बाहेर निघते. अशा महिला, पुरुष, लहान मुलं आतुरतेने वाट बघत होते. का हा एक सरकारच्या विरोधात उठलेला एक उद्रेक आहे. काय सरकार करते, नुसतं टोप्या लावायचं कामं करते. यामुळे सरकारला या धडा शिकवण्यासाठी हा Maharashtra चा मराठी माणूस हा या ठिकाणी सज्ज झालेला आहे. जर त्यांनी या ठिकाणी जर आम्हाला आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्यात, आमच्या पद्धतीने मागण्या मान्य नाही केल्यात आणि जयंत पाटलांना मुंबईमध्ये येण्यास रोखला तर एकाही सरकारच्या एकाही नेत्याला, कुठल्याही मंत्रीला आम्ही फिरून काय त्यांच्या घरावर हल्ले केल्याशिवाय राहणार नाही. अशी मराठीची अवलाद आहे, घेतल्याशिवाय सोडणार नाही आता. आणि म्हणून आम्ही त्या तयारीनेच पूर्णपणे उतरलेलो आहोत. आणि आमचे बांधव आज उपाशी पोटी आज एवढे दिवस झाले पूर्णपणे आज वाशीपर्यंत येऊन ठेपलेले आहेत, तरी सुद्धा हे लोक डिसिजन घेत नाही. म्हणजे हे लोक कुठला अंत बघतायत, कोणी मरायचा अंत बघताय का? हा, त्याच्यामुळं जर ते आमची पर्वा करत नसेल तर आम्ही पण त्यांची करणार नाही. आम्ही पण त्यांना त्यांची लायकी दाखवून देऊ. लक्षात ठेवा, तसं तसं उत्तर देऊ. शिव छत्रपतींचे आम्ही पण मावळे आहोत, आम्ही पण दाखवून देऊ की Maharashtra काय आहे म्हणून.